सलग 3 पराभवानंतर भारताला सेमीफायनल गाठण्यासाठी काय करावे लागणार? भारताला अजून किती सामने जिंकावे लागतील? भारताचे समीकरण कसे असणार आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, भारताने वर्ल्ड कपची सुरुवात शानदार पद्धतीने केली होती. त्यांनी श्रीलंका आणि पाकिस्तानचा पराभव करून सलग 2 सामन्यामध्ये विजय मिळवला होता. परंतु नंतरच्या सामन्यामध्ये ऑस्ट्रेलिया, साऊथ आफ्रिका आणि इंग्लंड या 3 संघाकडून भारताचा पराभव झाला आणि भारतावर आता नामुष्कीची वेळ आलेली आहे. भारताचा सेमीफायनलचा प्रवेश आता खडतर झालेला आहे. तर भारत कशाप्रकारे सेमीफायनलमध्ये प्रवेश करू शकते, तर संपूर्ण भारताच्या पॉईंट टेबलचे समीकरण आपण पाहूया. तर मित्रांनो, सध्या भारताची टीम चौथ्या क्रमांकावरती आहे. भारताचे 5 सामने झाले आहेत. 5 सामन्यापैकी 2 सामन्यामध्ये विजय आणि 3 सामन्यामध्ये भारताचा पराभव झालेला आहे आणि भारताचे 4 पॉईंट आहेत. भारताचे सामने अजून शिल्लक आहेत 2. एक सामना त्यांचा न्यूझीलंडसोबत शिल्लक आहे आणि एक सामना त्यांचा बांगलादेशसोबत शिल्लक आहे. तर भारताला सेमीफायनलमध्ये पोहोचण्यासाठी तर ऑस्ट्रेलिया, इंग्लंड आणि साऊथ आफ्रिका हे 3 संघ सध्या सेमीफायनलमध्ये पोहोचलेले आहेत. तर चौथ्या जागेसाठी 2 संघामध्ये लढत आहे, ते म्हणजे भारताची टीम आणि न्यूझीलंडची टीम. या 2 संघापैकी एक संघ चौथे स्थान पटकावणार आहे. तर भारताला सर्वात प्रथम सेमीफायनलमध्ये पोहोचण्यासाठी त्याचा आता पुढील सामना न्यूझीलंडसोबत आहे. 23 ऑक्टोबर रोजी त्यांचा सामना न्यूझीलंडसोबत आहे. हा सामना भारताला जिंकायचा आहे. न्यूझीलंडसोबत सामना जिंकला तर न्यूझीलंडची टीम खाली जाईल आणि भारताची टीम वरती जाईल आणि भारताची टीम सेमीफायनलमध्ये पोहोचेल. कारण भारताचे नेट रन रेट हे प्लसमध्ये आहे आणि न्यूझीलंडचे नेट रन रेट मायनसमध्ये आहे. आणि पुढील भारताचा सामना हा बांगलादेश विरुद्ध आहे. बांगलादेशला भारत पराभूत करू शकेल. क्रिकेटमध्ये काही सांगता येत नाही, परंतु अशी आशा आहे की बांगलादेशला भारत पराभूत करेल. तर भारताला सर्वात प्रथम एक काम करायचे आहे, ते म्हणजे 23 ऑक्टोबरला न्यूझीलंडसोबत त्यांचा जो सामना आहे त्या सामन्यामध्ये भारताला विजयी मिळवायचा आहे आणि भारत आपोआप सेमीफायनलमध्ये प्रवेश करेल. तर मित्रांनो, असे आहे भारताचे सेमीफायनलचे संपूर्ण समीकरण. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारताची टीम सेमीफायनलमध्ये प्रवेश करेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.